आता आम्ही सँडविच खायला आलेलो आहे, बघू शकता. खूप भारी वाटतं राव, एक नंबर. बघू शकता तुम्ही.
मस्त.
मला सांग एक मिनिट, मेनू काय काय आहे?
आम्ही चीज सँडविच मागवलाय.
हम्म, सांग. हा, कुठला?
ग्रिल.
ग्रिल सँडविच मागवलेलं आहे. त्यामध्ये काय काय आहे सांग जरा.
हे बघा ना तुम्ही, आपलं सँडविच आहे रेग्युलर, त्याच्यावरती चीज आहे आणि वेपर्स पण आहे आणि या आपल्या च- चटणी आहे, ग्रीन chutney, टोमॅटो सॉस, red chilli sauce.
हम्म. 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 आपली चटणी आणि हे Red chilli sauce. मस्त, एक नंबर. या सगळेजण खायला. आज संडे असल्यामुळे थोडंसं म्हटलं बाहेरचं खाऊन बघूया. म्हटलं रोज रोज आपण अं, किती वेळा ती पिझ्झा, किती वेळा ती पिझ्झा बनवतेस तू?
हम्म
रोज रोज पिझ्झा खाऊन तोंडाला बुरा आलंय.
होय,
म्हटलं आज थोडंसं सँडविच खाऊ, मन वाटलं.
खावा.
भाकरी खाऊन लई दिवस झालं, खूप अं, दुःख वाटतं. Thank you.